मीरा, अरे तायडे ये ना, ये बस. बर मीरा, तब्येत कशी आहे आता तुझी? हा, आता थोडं बरं वाटतंय मला. मीरा, आता ह्या वयामध्ये हे असंच होत राहणार. हे सारखं सारखं आजारपण, हे अशक्तपणा, हे सारखं असं ह्या वयामध्ये चालूच राहणार बघ. त्यामुळं तुझं खाणं चांगलं ठेव, स्वतःच्या तब्येतीची काळजी घे. कारण हे कलियुग आहे बाई, इथं कोण लेक कोण सून कोण कोणच आपली काळजी घेत नसतं. त्यामुळं आपल्या तब्येतीची काळजी आपणच घेतली पाहिजे. तुझ्या खाण्यामध्ये थोडंसं फळ फ्रूट ठेव, कारण जेवढी फळं वगैरे खाशील ना तेवढी तुझ्या अंगात ताकद राहील. आणि फळं वगैरे आणली ना तर इथं आसपासच ठेवत जा तुझ्या बेडच्या भोवताली, ते सुनाच्या हातात देत जाऊ नको. कारण हे सुना कसे करतात माहिती आहे का, ते तुला थोडंसं देणार खाण्यासाठी, बाकीचं त्यानेच खाऊन टाकणार. त्यामुळे त्यांच्या हातात काय द्यायची गरज नाही. इथं आसपास भोवतालीच ठेवायचं आपल्या आपल्या, आणि आपल्याला जेव्हा खाऊ वाटलं तेव्हा कापून खायचं आपलं आपणच. आणि तुझी मला लई काळजी वाटते ग. तू अशा साध्या भोळ्या स्वभावाची आहेस की तू पटकन विश्वास ठेवतेस कुणावर पण. सुना काही एवढ्या चांगल्या नसतात, त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवायचा नसतो. अगं नाही नाही, तसं काय नाही. अगं तळे माझी सून आहे ना, ती खूप काळजी घेते माझी. औषध गोळ्या, खाणं पिणं यावर सगळं लक्ष असतं तिचं. त्यामुळे तू काहीच काळजी करू नको माझी. ऐकून तर बरं वाटलं बघ. मगाशी तुझी सून दिसली मला बाजारात, पण खूप लांब होती ग, त्यामुळे तिथं जाऊन बोलणं झालं नाही तिच्याशी. आणि मी जे जे काही सांगितलंय ते बरोबर लक्षात ठेव. हा, मी लक्षात ठेवेन. चल, मला थोडं अर्जंट काम होतं बँकेमध्ये, मी जाऊन येते. हो. सासूबाई, तुम्ही चहा नाश्ता करून घ्या. अगं अन्वी, मला खाण्याची इच्छा नाही का. हो, मान्य आहे की आजारपणामध्ये काही खाऊ वाटत नाही, पण आता औषधं घ्यायचेत ना, मग थोडंफार तरी खावं लागेल तुम्हाला. एक ॲपल तरी खावा कमीत कमी. बरं बाई, ठीक आहे, खाते थोडंसं.
तू केलास का नाश्ता? अहो नाही अजून, ते आत्ता मुलांचं आवरून त्यांना शाळेत पाठवून झाले ना, मग घरी आले आले मग पहिलं म्हणलं तुम्हाला नाश्ता द्यावा, कारण तुमच्या औषध गोळ्यांचा टाइम झालाय ना. अगं मग नाश्ता करून घ्यायचा ना. ठीक आहे, तुझा नाश्ता कर जा, मी खाऊन घेईन. ठीक आहे, मग मी नाश्ता करते, तुम्ही पण नाश्ता करा आणि औषधं घ्या व्यवस्थित. हो, मी औषध गोळ्या पण घेईन व्यवस्थित. आणि सासूबाई, ही गोळी जास्ती महत्वाची आहे, ही अगोदर घ्या. ठीक आहे, मी व्यवस्थित औषध घेते, तू जा अगोदर, तू नाश्ता करून घे जा. ठीक आहे. सासूबाई, कशी आहे तब्येत तुमची? अगं सुनबाई, तू तुला कसा वेळ भेटला ग बाई? आता तीन दिवस झालेत मला घरी येऊन. एकतर हॉस्पिटलमध्ये पण आली नाहीस मला बघायला, आणि आता तीन दिवस झालं मला घरी येऊन तरी पण आली नाहीस मला बघायला. अहो सासूबाई, तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे माझ्या मागे किती कामं असतात. अहो मुलांचं कॉलेज, त्यांची शाळा, तर त्यांची सगळ्यांची व्यवस्था करण्यामध्येच माझा पूर्ण दिवस जातो ना. मग वेळ कुठे भेटतो मला तुमच्याकडे यायला? मग आज थोडासा वेळ होता म्हणून मग मी विचार केला की जाऊन तुम्हाला भेटून यावं एकदा. बरं असो, मुलं कशी आहेत? हो मुलं बरी आहेत, ते घरीच आहेत, त्यांचा अभ्यास चालू आहे ना. त्यांना घेऊन यायचं ना, तेवढंच त्यांना बघणं पण झालं असतं. अहो सासूबाई, अहो मुलं कुठं एवढी लांब आहेत तुमच्यापासून? इथं बाजूच्या एरियातच राहतो ना आम्ही. मग तुम्हाला थोडंसं बरं वाटायला लागलं ना, त्यांना घेऊन येईन तुम्हाला भेटायला. बरं, अन्वी कुठं आहे? दिसत नाही ती. ती टेरेसवर गेले कपडे सुकवायला. अच्छा, कपडे सुकायला घालायला गेले का? बरं बरं. पण घरात खूप घाण ठेवलंय तिने, घरात अजिबात स्वच्छता ठेवली नाही. सासूबाई, अहो जाऊ बाई तुम्ही. अगं अन्वी, आंघोळ नाही केलीस तू? अहो आंघोळ तर केले, पण केस वगैरे विचारायला टाइमच नाही मिळाला. बरं तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. चहा नको बाई मला, थोडंसं लिंबू सरबतच घेऊन ये. ठीक आहे, घेऊन येते. बरं सासूबाई, अन्वी तुमची काळजी घेते का हो? मला तर वाटत नाही ते तुमची काळजी घेत असेल, तुमची व्यवस्था करत असेल.
जाऊ बाई, हे घ्या लिंबू सरबत. बरं अन्वी, मी काय सांगते माहितीये का, सासूबाईंना ना थोडं सकाळ संध्याकाळ सकाळ फळांचा ज्यूस बनवून देत जा ना. त्यांची तब्येत बघ किती खराब झाली. आणि हे जे त्यांच्या आसपास हे जे पसारा पडलाय ना, हे जरा क्लीन करून घे, कारण हे असं घाणेरडं ठेवलं ना तर पेशंटला थोडासा त्रास होत असतो. आणि त्यांच्या अंगावरचे कपडे वगैरे असतात, ते बेडशीट वगैरे हे सगळं ना डेटॉलमध्ये घालून व्यवस्थित धुवत जा.
हो.
थोडं काळजी घेत जा बाई त्यांची. बघ त्यांची तब्येत कशी खराब झाली. अगं अन्वी, अगं घरातली कामं एका साईडला ठेवायची, पण अगोदर आजारी माणसाची काळजी घ्यायची, कारण आजारी माणसाची काळजी घेणं हे सगळ्यात महत्वाचं काम असतं.
हा.
हाय की नाही हो सासूबाई, मी खरं बोलते ना? हा बाई, तू खरं बोलतेस. ही छोटी सूनबाई माझी काहीच काळजी घेत नाही. मी स्वयंपाकाचं बघून येते. छोटी सूनबाई, तू थोडा वेळ थांब. मग मी काय बोलते सूनबाई? हा बोला ना. आता तू एवढे उपाय सांगितलेच आहेस तर हे उपाय तूच चालू कर ना माझ्यासाठी. काय? अगं सकाळ संध्याकाळ माझ्यासाठी ज्यूस बनवून आणत जा, हे माझे कपडे जे असतात ते घेऊन जात जा आणि धुवत जा, डेटॉलच्या पाण्यामध्ये पिळून आणत जा.
Oh no!
अहो पण माझ्याकडं कुठे एवढा वेळ असतो? माझ्याकडे जर वेळ असता तर मीच केलं असतं हे सगळं, पण माझ्याकडे एवढा वेळ नाही ना तुझी सेवा करण्यासाठी. मग तुझ्याकडे तर माझ्यासाठी वेळ नसतो, मग तू एवढं मोठेपणाने बोलायला का आलीस मला? अरे स्वतः तर तू काय कर्तव्य करत नाहीस, तुला फक्त बोलायला येतं. पण तुला एक सांगू का, छोटी सूनबाई माझी एवढी काळजी घेते ना की तिला काहीही सांगावं लागत नाही. वेळेवरती माझ्यासाठी जेवण आणणं, माझ्या औषधाची काळजी घेणं, ही सगळी कामं ती करते. आणि तिच्या हातात लहान मुलं आहेत तिचे, त्या लहान मुलांचं बघत बघत ती मला पण बघते, माझी काळजी घेते.
Oh no!
तू काय करतेस माझ्यासाठी?
जर तुझ्यानं होत नाही ना माझी काळजी घेणं, तर तू इथे कुणाला ज्ञान द्यायला आलीस? जर तू तुझे कर्तव्य पूर्ण केली असतीस ना इमानदारीनं, तर तू एखाद्या वेळेस तिला ज्ञान दिलंस तर ते चांगलं वाटतं. पण जर तू तुझे कर्तव्य काही पूर्ण करत नाहीस आणि फक्त तू तिला ज्ञान देव देतेस, हे बरोबर आहे का? दुसऱ्यांना फुकटचा सल्ला देणं खूप सोपं असतं, पण आपण काय वागतोय हे पण जरा माणसाने लक्षात घ्यावं.